Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, जगातील सात आश्चर्य आपल्या सर्वांना ठाऊक आहेत. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील देखील स्वतंत्र सहा सात आश्चर्य आहेत. ज्याप्रमाणे जगातील आश्चर्य ठरवण्यासाठी जनमत विचार घेतला जातो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या सात आश्चर्यांची निवडी लोकांच्या मतांवर आधारित आहे. या निवडीसाठी जगभरातून एकूण बावीस लाख लोकांनी आपलं मत नोंदवलं आहे. जाणून घेऊयात महाराष्ट्रातील ही सात आश्चर्य आणि ठळक वैशिष्ट्ये. त्यामध्ये पहिला आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई. मित्रांनो, याचे वैशिष्ट्ये काय आहेत? तर मुंबई शहरामधील एक ऐतिहासिक व सर्वात मोठे रेल्वे स्थानक आहे. एकोणीसाव्या शतकातील रेल्वे स्थापत्यशास्त्रीय चमत्काराचे एक अप्रतिम उदाहरण आहे. व्हिक्टोरियन, इटालियन गोथिक शैली आणि पारंपरिक भारतीय वास्तुरचनाशास्त्र यांचा सुरेख मिलाप असलेली ही इमारत आहे. अठराशे सत्त्याऐंशीमध्ये व्हिक्टोरिया राणीच्या राज्याभिषेकाच्या सुवर्ण जयंतीनिमित्त करण्यात आली ही बांधणी आहे. त्यामुळे मूळ नाव व्हिक्टोरिया टर्मिनस असे आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये याचे नामांतर झाले आहे. आता या वास्तूचे नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असे आहे. दोन जुलै दोन हजार चार रोजी जागतिक वारसा म्हणून युनेस्कोद्वारे हे घोषित केले आहे. स्थानिक वाहतुकीसोबत या ठिकाणाहून देशभरात वाहतुकी होत असते. तर नंबर दोनचं आश्चर्य आहे ग्लोबल विपश्यना पॅगोडा, मुंबई. मुंबई गोराई येथे उभारण्यात आलेला जगातील सर्वात मोठा पॅगोडा आहे. विशेष म्हणजे एकमेव खांबरहित ह्या पॅगोडा आहे. दगडांनी बनवलेला आणि कोणताही आधारस्तंभ नसलेला जगातील सर्वात भव्य वस्तू आहे, वास्तुस्तूप आहे. भारतातील कुठल्याही पॅगोडामध्ये अशा प्रकारे स्मृतिचिन्हांची जपणूक केल्याचे हे पहिलेच उदाहरण आहे. विपश्यना म्हणजे ध्यानधारणेसाठी एकाच वेळी आठ ते दहा हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था ह्यात आहे. भूकंपरोधक क्षमता असलेला पॅगोडा म्हणून याला नाव संबोधलं जातं. तसेच आध्यात्मिक उन्नत उन्नतीचे ठिकाण म्हणून जगभरात याला प्रसिद्धी होत मिळते. तसेच तीन नंबरचं आश्चर्य काय आहे तर कास पठार, सातारा. तर सातारा शहराच्या पश्चिमेकडे साधारण बावीस किलोमीटर अंतरावर असलेले कास पठार आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात फुलणाऱ्या विविध प्रकारच्या रानफुले आणि फुलपाखरांसाठी हे पठार खूप प्रसिद्ध आहे. दोनशे ऐंशी फुलांच्या प्रजाती, वनस्पती, वेली, झुडपे आणि इतर प्रजाती मिळून दुर्मिळ आठशे पन्नास प्रजातींचा या पठारावर खजिना आहे.
जैवविविधतेचा हॉटस्पॉट म्हणून कास पठाराची ओळख आहे. दोन हजार बारा साली युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या संरक्षित यादीत या पठाराचा समावेश केला आहे. त्यानंतर दौलताबादचा किल्ला छत्रपती संभाजीनगरमधील हा किल्ला आहे. मध्ययुगीन काळातील अभेद्य ऐतिहासिक किल्ला. देवगिरी हे मूळ नाव असलेल्या किल्ल्याचे मुघलांच्या ताब्यात गेल्यावर झाले नामकरण झालं होतं. संत जनार्दन स्वामींच्या पादुकांचेही किल्ल्यावर वास्तव्य आहे. निसर्ग सौंदर्य पुरेपूर खजिना असलेला किल्ला आहे. किल्ल्यातील भुयारी रस्ता, गणेश मंदिर, बारादरी, दुर्गातोप, महाकोट, शिल्पसंग्रह, हत्ती हौद, मेंढा तोफ, खंदक, भारतमाता मंदिर, चांद मिनार, चिनी महाल आदी गोष्टी पर्यटकांसाठी आकर्षित आकर्षण ठरत आहे. तसंच पुढचं आश्चर्य आहे लोणार सरोवर, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर जागतिक आश्चर्य म्हणूनही प्रसिद्ध आहे. एका अतिवेगवान धूमकेतू आणि उल्काच्या आदळल्याने निर्माण झालेले हे लोणार सरोवर आहे. जवळपास बावन्न हजार वर्षापूर्वी अंदाजे साठ मीटर जाडी असलेला आणि शंभर टन वजनाचा अश्नी लोणार येथे पृथ्वीवर धडकला. या धडाक्याने हे सरोवर निर्माण झालेले आहे. खाऱ्या पाण्याचे सरोवर म्हणून लोणार प्रसिद्ध आहे. खारट पाण्यामुळे राहत नाहीत कोणतेच जलचर प्राणी राहत नाहीत. तसेच अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट्स जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील जिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया आणि फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी यांसारख्या संस्थांद्वारे या ठिकाणाची बरेच संशोधनही झालेलं आहे. तसंच पुढचं आश्चर्य काय तर किल्ले रायगड. हिंदी स्वराज्याची राजधानी म्हणून किल्ले रायगडची ओळख आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेला दुर्ग. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये रायगड किल्ल्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेतील अत्यंत महत्त्वाचा टप्पा तसेच राजकारभाराचा एक महत्त्वाचा साक्षीदार या किल्ल्याला संबोधलं जातं. रायगडाला त्याच्या संपूर्ण इतिहासात पंधरा विविध नावांनी संबोधले गेले आहे. त्यामध्ये रायगड, रायरी, इस्लामगड, नंदादीप, जंबूद्वीप, तनस, राशिवटा, बदेनूर, रायगिरी, राजगिरी, भिवगड, रेड्डी, शिवलंका, राहीर आणि पूर्वेकडील जिब्राल्टर.
तसेच हिरकणी बुरुज, टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर, शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आदी इथे मुख्य आकर्षण आहेत. तसेच शेवटचं सातवं आकर्षण काय, आश्चर्य काय, तर अजिंठा लेणी, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर शहरापासून सुमारे शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर घळीच्या आकारातील डोंगरात आहेत या प्रसिद्ध अजिंठा लेण्या. इसवी सन पूर्व दोनशे ते सहाशे पन्नास या काळात कोरण्यात आलेल्या अजिंठा लेणी आहेत. कोरीव काम आणि भित्तिचित्रांसाठी जगभरात प्रसिद्ध असलेली ही जागा आहे. बौद्ध वास्तुशास्त्र, भित्तिचित्रे आणि शिल्पकलेचा आदर्श नमुना असलेला या लेण्यांमध्ये भगवान बुद्धांना अर्पण केलेले चैत्यदालने, प्रार्थनागृहे, तसेच ध्यान व धार्मिक साधनेसाठी बौद्ध.